नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
पेटलेल्या मासवण आणि पाच गावाचा पिण्याच्या पाण्याच्या प्रश्नाचा जमिनीवरचा आखोदेखा आढावा भाग एक. पालघर तालुक्यातील सूर्य नदीकाठच्या पिण्याच्या पाण्याचा पेटलेला प्रश्न, सरकारने दिलेल्या योजना, कंत्राटदाराच्या कामचुकारपणामुळे रखडलेल्या योजना, या यामुळे होणारे जनतेची पिळवणूक, या सर्व घटनांचा आढावा घेण्यासाठी आमच्या प्रतिनिधींनी वस्तुस्थितीत सुरू असलेल्या कामाचा आढावा घेतला असता वेगळेच सत्य समोर आले. वर्क ऑर्डरच्या नियमानुसार कुठेही कामाचं नियोजन नाही. सुरू असलेल्या कामाच्या ठिकाणी स्किल कर्मचाऱ्यांचा अभाव, शासनाने काम करण्यासाठी विविध केलेल्या बारचार्टचा वाजवलेला बोजवारा, कंत्राटदाराची कामाबद्दलची उदासीनता, त्यामुळे कामाचा वाया गेलेला वेळ आणि या सर्व गोष्टींवर अक्षम्य दुर्लक्ष करणारे पाणीपुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता, उपअभियंता, शाखा अभियंता या सर्व बाबी स्पष्टपणे दिसून आलेल्या. त्यामुळे जनतेमध्ये फार मोठा आक्रोश निर्माण झालेला असून या जनतेच्या आक्रोशाला संबंधित प्रशासन कशाप्रकारे सामोरे जाते, जनतेला प्यायला पाणी देते की नाही आणि त्यासाठी किती वेळ लागतो आणि लोकप्रतिनिधी नक्की कोणती भूमिका घेतात हे पाहण्यासारखे राहील. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.
इंडिया न्यूज अठ्ठावीसमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आहोत पालघरमधल्या खरशेत अ, ग्रामपंचायतीच्या जवळ आणि इकडे जलजीवन मिशनच्या अंतर्गत टाकीचं बांधकाम सुरू आहे. परंतु आपल्याकडे हे एक जे ग्रामपंचायत सदस्य सुद्धा उपस्थित आहेत, पण त्यांना मिळालेल्या किंवा मिळालेल्या माहितीनुसार ह्या स संबंधित इथे कोणतंही काम झालेलं नाही, ही वस्तुस्थिती आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आणि परंतु त्या कागदोपत्री जर बघितलं तर कागदोपत्री त्यांचं पूर्णपणे काम दाखवल्याचं प्रमाण असं त्यांचं म्हणणं आहे. तर जाणून घेऊया आपण, तुम्ही काय सांगू शकाल या संदर्भात?
नमस्कार, मी माझं नाव गणेश आत्माराम तांबडे, मी वसरोली खरशेत ग्रामपंचायतचा सदस्य आहे. आज जलजीवन मिशन <clears throat> ज्या मोदी साहेबांनी जी योजना काढली आणि त्या योजनेच्या माध्यमातून ज्या खरशेत गावामध्ये जे पाणी यायला पाहिजे होतं आणि ती योजना पूर्ण करायला पाहिजे होती, पण आज इथे खरशेत गावातले पूर्ण ग्रामस्थांची आणि ग्रामपंचायतची इथल्या लोकांची आज इथं सर्वांची फसवणूक केलेली आहे. या जलजीवन मिशनच्या जे ठेकेदार आहेत आणि जे अधिकारी आहेत, ज्या आमच्या खरशेत गावामध्ये आज कुठल्याही प प्रकारचे पाणी इथे अजिबात आले नाही किंवा टाकीचं काम कधी केलेलं नाही, तरी पण खोटे फोटो दाखवून, खोटी बिलं दाखवून आणि पूर्णपणे आमचे गावातले जे योजनेचे पैसे काढून खाल्लेले आहेत. आणि आमचे खरशेत गावाला आज पाण्याच्या बाबतीत जर बघायला गेलं तर अतिशय गंभीर आहे का आज महिला आमच्या वन वन म्हणजे बोरिंगाचं पाणी घेतात, विहिरीचं पाणी आणायला जातात. अशा पद्धतीने आज आमचे खरशेत गावाची वस्तुस्थिती आहे. तर असे आमचे खर खरशेत ग्रामस्थांच्या माध्यमातून आणि एक ग्रामपंचायतच्या सदस्याच्या नात्याने मी एक अ, अशी विनंती करीत आहे का जे भ्रष्ट पद्धतीने जे काम केलेलं आहे आणि जे खोटी बिलं दाखवून जे कामं केलेलं आहेत आणि जे आमच्या ग्रामस्थांची आमची सर्वांची फसवणूक केलेलं आहे त्याच्यावर कठोर कारवा कारवाई होऊन त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजेत अशी आमची मागणी आहे.
अ, बघा, आपण आता निहे गावामध्ये आलेले आहोत आणि या निहे गावामध्ये राष्ट्रीय पेयजल योजनेअंतर्गत ही जी टाकी आहे समोर दिसते ही बनवण्यात आलेली आहे आणि ह्या अनुषंगाने इकडे आपण अ, काही काही सरपंच सुद्धा आहे तिथे आणि गावकरी आहेत, त्यांच्या जाणून घेऊया का ह्या संदर्भात आपण काय सांगू शकाल पाण्यासंदर्भात.
सर, इथे सांगायचं झालं तर पाण्याची इतकी टंचाई आहे आणि आपल्या राष्ट्रीय पेयजल योजनेअंतर्गत ही आपली पाण्याची टाकीची नि झाली, परंतु पाण्याचं व्यवस्थापन कुठल्याही प्रकारे झालेलं नाही. आणि त्यांनी त्यांच्या अहवालमध्ये असं दाखवून दिलं आहे की आम्ही दोन हजार बावीस बावीस साली निहे ग्रामपंचायतला पाणी पुरवठा चालू केला आहे. मात्र आम्ही दोन हजार तेवीस जवळजवळ जून ते जुलै या महिन्यात, जून जुलै मेच्या दरम्यान पाणी आमच्या इथला एक बोरला थोडासा पाण्याचा झरा आहे, त्याच्यातून त्या टाकीत पाणी टाकून आणि टाकीतून ह्या गावात पाणी देण्याचं काम एक थोड्याफार प्रमाणात केलेलं आहे. मात्र त्या पाण्याचा पुरवठा गावाला पूर्णपणे होत नाही आणि आम्हाला आज शासनाचा इतका खर्च निधी खर्च होऊन सुद्धा जर पाणी भेटत नसेल तर आम्ही करायचं काय? आम्हाला लवकरात लवकर पाणी मिळावं आणि पाण्याची जी समस्या आहे ती दूर करावी असं आमचं मत आहे.
सरपंच साहेब, तुम्ही काय सांगू शकाल आता सध्या?
आम्हाला लवकरात लवकर पाणी मिळावं अशी आमची अपेक्षा आहे.
ठीक आहेत, हे आहेत सरपंच आणि ग्रामस्थ की ज्यांना पाण्याची ती वाट बघतायत, परंतु त्यांनी स्वतःच्या ग्रामपंचायतच्या माध्यमातून त्यांनी लोकांना लोकांची ओरड ही जाणवण्याचा प्रयत्न केलेला आहे, तरी संबंधित प्रशासनाने याकडे लक्ष द्यावे अशी त्यांची एक प्रांजळ इच्छा आहे. तर बघूया प्रशासन याकडे लक्ष देते की काय करते ते येणाऱ्या काळात दिसेल. इंडिया न्यूज अठ्ठावीससाठी प्रणय पाटील यांची रिपोर्ट.